हे बघा, पिंकानी करवंद आणलं शोधून. आता इथं गुड्डी आणि पिंका आणि माझी आई.
मस्त आहेत, गोड गोड.
हे बघताय तुम्ही, माझी आई काचेच्या बॉटलमध्ये ओतते रस. हे बघा, ओरिजिनल कोकमाचा रस आहे. कोकम सोलते, फोडते बघा कशी कोकम. आंबे सुद्धा आणले आम्ही एवढे. ही साखर सुद्धा घेतली बाजूला एवढी, अर्धा किलो. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला, आज चालत आपण कोकणामध्ये आलो आहोत आणि कोकणामध्ये आल्यानंतर चाललो आहोत आपण रानामध्ये. रानामध्ये म्हणजे कोकणातील रानमेवा शोधण्यासाठी, तेच म्हणजे कोकम. तर आज आपण कोकम पाहणार आहोत. कोकणातील कोकम कशा प्रकारे असतात आणि कोकमांचा रस वगैरे कशा प्रकारे काढतात किंवा ते कशा प्रकारे रस बनवतात ते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. आणि जंगलामध्ये दाखवणार आहे मी तुम्हाला काय काय अजून आपल्याला पाहायला मिळतोय रानमेवा, अजून करवंद वगैरे पाहायला मिळत आहेत काय. माझ्यासोबत आई आहे माझी, परत भाजी आहेत माझ्या, चालतायत त्या सुद्धा. तर चला जाऊया आपण. ही गुड्डी आहे आमची, गुड्डी म्हणजे रागिनी नाव आहे हिचं, भाची आहे माझी. हे बघा, टोपी घातल्या, हिला ऊन लागतंय आता. आणि तिकडे पिंका आहे, पिंका म्हणजे मानसी नाव आहे तिचं, ती सुद्धा चालते. तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. आणि माझ्या आई पुढे गेले. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे. हा दिसत असेल तुम्हाला संपूर्ण कातळ बघा असेल तुम्ही, आता संपूर्णपणे आपल्याला गवत इथं सुकलेलं दिसतंय. पण आता पुढे एक 15-20 दिवसानंतर पाऊस पडल्यानंतर हाच कातळ सुद्धा हिरवागार दिसायला लागेल. ती सुद्धा व्हिडिओ तुमच्याकडे नक्की येईल, कारण का इकडे पुढे गेल्यानंतर जिकडे आपण चाललोय त्या साईडला आमची नदी सुद्धा आहे आणि नदीत आम्ही खेकडी पकडण्यासाठी सुद्धा जातो, तो सुद्धा ब्लॉग तुमच्यापर्यंत येईल. तर चला व्हिडिओमध्ये बनवून राहा, खूप मजा येणार आहे आणि खूप ॲडव्हेंचर व्हिडिओ असणार आहे, मजेशीर व्हिडिओ असणार आहे. चला बघा, मध्ये 1-2 दिवस पाऊस लागल्या कारणामुळे इथे पाणी सुद्धा झालंय, बोंडीमध्ये पाणी सुद्धा जमलंय. पण आता संपूर्णपणे घाण आहे, कारण का अजून पहिलाच पाऊस लागला त्याच्या कारणामुळे अजून पाऊस एवढा पूर्ण लागला नाही की त्या बोंडीमधील संपूर्ण घाण वाहून गेले नाही अजून, त्याच्यामध्ये संपूर्ण घाण दिसतंय. आता इकडे आल्यानंतर आपल्याला जंगल लागायला सुरुवात होते. जंगल लागायला सुरुवात म्हणजे इकडे आता आपल्या झाडं दिसायला सुरुवात होते आणि इकडे पक्ष्यांचा किलबिलाट सुद्धा थोडाफार आहे, म्हणजे आवाज येते आपल्याला पक्ष्यांचा सुद्धा.
इकडे गेल्यानंतर आपल्याला आता करवंदाची वगैरे झाडं पाहायला मिळणार आहेत आणि इथून आपण खाली उतरल्यानंतर आपण नदीवर पोचतो. पण आपण नदीवर नाही चाललो आहोत, आपण चाललो आहोत म्हणजेच कोकमा आणायला, कोकमा शोधण्यासाठी. झालेत काय ते बघायला आपण. हे बघा, इकडे नंतर आपल्याला करवंद बघायला मिळेल. हे बघा, हे याला म्हणतात कोकणातील रानमेवा म्हणजेच करवंद. आपण खाऊन बघूया. करवंद खाऊन बघूया आपण हा. एक नंबर, संपूर्णपणे गोड आहे करवंद. कोकणात आल्यानंतर तुम्हाला करवंद खायला मिळतील, तर कोकणात लवकरच या आणि करवंदांचा आस्वाद घ्या. करवंद खूप भारी लागतात. आता आपण पुढे जाऊन बघणार आहोत आपला कोकम पाहायला मिळते काय. चला, ही बघा पिंका आमची करवंद जमवत आहे. पिंका कशी आहेत? गोड आहेत, छान आहेत. <laughs> हे करवंद बघा खूप भारी आहेत. काढलीस का नाही?
नाही, तीन चारच आहेत.
अशी पडतील आतमध्ये, दिसतील तरी. ती बघ, तिच्यावर पण भारी आहेत, गोड आहेत.
नंतर काढायला लागतील.
चल नंतर काढू आपण. आता जाऊया. हा चाललो मी कोकम काढण्यासाठी. इकडे इकडे आमचा काजू आहे, काजू झाड आहे इकडे. हे सुद्धा इथं काजू झाड होतं, हे सुकलंय आता, कारण काही खूप मोठं होतं. आम्ही इथे यायचो रोज, काजू वगैरे काढायचो, पण आता संपूर्णपणे सुकलं इथे झाड. इकडे माझी आई आहे, ही बघा आई आहे. चाललो आम्ही आता खाली कोकम पाहण्यासाठी, कोकम झालेत का नाही ते. चला जाऊया. हे बघा आम्ही चाललोय इथून. हा काय माहिती जातो. आम्ही इथून चाललोय. संपूर्णपणे 1-2 वर्षां न आल्या कारणामुळे इकडे बघा झाडी झाली, संपूर्णपणे जाई झाले आणि इथून जायला रस्ता सुद्धा भेटत नाही. हा रस्ता होता आमचा जायचा इथून. इकडे जातोय तिकडे बघूया आपण. आंबे झालेत वाटतं, आंबे काढूया पहिले. आंबे झाले असतील तर पाहूया पहिले आंबे आहेत का. बघा इथे आंबे, आंबे आंबे काढूया. 2-3 आंबे झाले ते काढतोय, नंतर जाऊ आपण पुढे. आंबे झालेत अजून पण एवढे तयार नाहीत. आम्ही इथे 3 आंबे काढलेत, फक्त 3. आता जाऊया पुढे, बघूया आपण आता आपल्याला अजून काय बघायला मिळतंय. इकडे करवंद सुद्धा झालेत.
मला भीती वाटत.
चला जंगलातून चाललो आम्ही. आईने सर्व साफ करत गेला आहे पुढे. बघा इथे वरती इथं कोकमी झाड आहे आमचं. आई कोकमा झालेत? हो झाले झाले झालेत, कोकम झालेत. अरे देवा, कोकम दाखवतो तुम्हाला.
हा बघ कोकम.
इकडे बघा.
ए हा नाही, आई सगळी पुढची काढ कोकमा.
थांब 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 थांब. हे बघा कोकम बघा, कोकम
हा डोकीच्या वर एक आहे.
मला पण काढायचं.
हे बघा पुढपर्यंत ती बुडी तिथे.
लाल लाल झाले संपूर्णपणे कोकम. कोकम तुम्हाला दाखवणार आहे आता काढतात कशी ती.
ह्या पिशव्या बिशव्या टाकून
तू पण काढ,
हा हा
हे बघ इथं.
आपण काढ.
हा बघ.
इथं दोन आहेत बुड्या.
पिशवी काढ ना मग.
बुडी इथं दोन आहेत.
हा
चला आता कोकम काढूया आपण.
इकडे पुढे जायचा.
हे बघा कोकमा दिसत की तुम्हाला इथं इथे बघा, जास्त नाही आहेत पण थोडीशी आहेत. हे बघा. हा बघा इथे, त्याला आपण काढूया. हा काढला, त्याच्यानंतर इथून अरे पडला र द्यावा, डायरेक्ट खाली जावा, गायबच झाला तो कोकम पडला तो. हा काय एकच वरती येतो पण वरती चढायला भेटत नाही. इकडे बघा, हे बघा काय करताय. इथं कोकम आहे, तो वरती आहे बघूया आपण काढायला जमतात काय. कोकम वरती आहे, चढायला जागा सुद्धा नाही, खालनच चढायला लागतं इथं, आत नाही पोहोचणार आता इथं. अजून एक भेटला, आपण खाली टाकूया. अजून एक काढला. वरती आहेत, उंच आहेत, त्या झाडावर चढायला पण जागा नाही, कारण का जाई सुद्धा झाले, नाहीतर झाडावर चढून काढली असती कोकम. पण यावर्षी कोकम कमी आले जरा. आता इथे एवढी काढली, 4 कोकम काढले आता वरून. खूप भारी रानातील रानमेवा कोकम. आता ही कोकम आपण घरी जाऊन ह्यांचा आपण रस कशा प्रकारे काढतात किंवा हे कोकमांचा रस काढण्याची पद्धत काय आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे आणि तुम्हाला सुद्धा ट्रिक समजेलच कोकमांचा रस कशा प्रकारे काढतात आणि कोकमांच्या रसाचे काय फायदे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला, आतापर्यंत एवढी कोकमं भेटलीत आपल्याला, एकदम लाल लाल आहेत, टप्पोरा कोकम झाला एकदम लाल लाल. आणि आता जातात आपण खाली, बघूया अजून खाली भेटतायत काय आपल्याला. चला चला इकडे जाऊया आता. आईने इकडे साफ करत गेलं, इकडे कोकम आहेत वाटतं. वरती आपल्याला थोडीच भेटली, आता इकडे बघूया किती भेटतायत. हे कोकमी झाड आमचं तुटल्या कारणामुळे आता सध्या कोकम कमी भेटत आपल्याला.
तुटल्यात नाही, माफ झाले जरा. बघ
कोकमी झाड होतं इथं मोठा, तुटला आमचं ते, नाहीतर भरपूर कोकम असायची.
ही बघ
आता ही बघा, ही दुसरा कोकम्या झाड आहे आणि इथं कोकमा बघा किती झालेत. हे बघा
ही मोठी कोकम आहे पुढची. ही बघ
कोकमा बघा. <coughs> काढूया आता याच्यावरून कोकम आपण.
बाटली आणली बाहेर.
हा ठेव.
ए बिंका घर को थोडी.
चला या कोकमीवर चढाई पडलो सदा.
तिथली हे तिथली गळको कुठे गेली?
जर जोड जर इथं काठी बघ एक असली तर कुठे वाकडी ती गरको, तिला गरको पण सांगायला लागतं तिला.
कुठे आहे? कशी दिसेल तर ना. अगं कशी म्हणजे इथे दिसतच नाही तर कुठे तोडणार?
कोकमी या झाडावर चढायचं म्हणजे बाबा लई प्रॉब्लेम.
बघ दिसतंय का तुला? उठ, खडे खडी
आता मी कोकम काढतोय फटाफट. एवढी झुम काढ आवडी पिंका इकडे इकडे फटाफट घ्यायला आता.
हिंगा घे जा, हिंगा घे जा.
खॅच पकडू मी खॅच.
मी आता तुला ऊन होतं, तुला ऊन होतं.
हे बघा उडी झुम कर. हा इधर. हा कोकम आपण असा फोडतो आणि असा फोडल्यानंतर हे बघा कोकमाच्या आतमध्ये तुम्हाला बिया दिसत असतील. या बिया टाकून देतो आपण, खाल्ल्या तरी चांगल्या असतात, गोड असतात. रक्त आलं, रक्त रक्त नाही कोकम आहे. या बिया गोड असतात. या बिया खाल्ल्यानंतर आपण ही वरची जी साल राहते, हे कोकमाचा जो वरचा भाग राहतो, हे ह्याला आपण काचेच्या बॉटलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरून त्याच्यामध्ये साखर टाकून त्याला सुकत ठेवतो. ही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पद्धत दाखवणार आहे कशा पद्धतीमध्ये करतात ते घरी गेल्यानंतर. चला जाऊया, या खायला आहे तोपर्यंत. आता आम्ही आलोत, खाली गेलो होतो जंगलात. अवतार बघा साला काळा काळा दिसतोय पूर्ण, संपूर्णपणे काळाच आहे तसा बघायला गेलं तर. गोरा नाही मी, काळाच आहे. खालून आलो आता जंगलातून आणि जंगलातून आल्यानंतर इकडे आमची म्हणजे पिशवी जमवली, पिशवी आहे. या पिशवीमध्ये करवंद नाही सॉरी आंबे आहेत, त्याच्यानंतर कोकमसुद्धा आहेत. तर घरी घेऊन चाललो आम्ही आता. आणि ऊनसुद्धा खूप लागतंय, 12 वाजलेत आणि 12च्या दरम्यान ऊन जो लागतो तो खूप बेकारच असतो. हे बघा इकडे पिंका काजू घेऊन आले, बघू दे दाखव काजू. हे बघा पिंका काजू घेऊन आले, आत्ताच काढलेत, अजून सुद्धा काजू होते, काजू घेऊन आले. हे आमचेच काजू, हे सुद्धा सुकले इथे सुद्धा काजू. आणि आता चाललो आम्ही कोकम घरी घेऊन. कोकम घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने त्यांचे म्हणजे कोकमाचा रस काढण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला डायरेक्ट भेटूया आपण आता घरी. हे बघा पिंकानी करवंद आणलं शोधून.
लावून
आता इथं गुड्डी आणि पिंका आणि माझी आई.
मस्त आहेत गोड गोड.
चला आता ही पिशवी घेऊन जाऊया घरी डायरेक्ट.
हिंगा काय पिशवी डोक्यावर,
डोक्यानं हलवून ये.
डोक्यावर
चले पिशवी घ्या.
ओढणी बांधते ना.
कोकम आपण तिकडून आणली घरी आणि घरी आणल्यानंतर हे बघा इकडे आता धुवून घेतलेत पाण्यातून, कारण का खाली पडलेली सुद्धा असली तर कोणी जर चाखली वगैरे तर पूर्ण प्रॉब्लेम, तर धुवून घ्यायची आधी. धुवून घेतली आणि धुवून घेतल्यानंतर हे आपण कोकम फोडतोय आणि कोकम फोडल्यानंतर त्याच्या आतील बिया काढतो आणि बिया काढल्यानंतर त्या बिया आपण खाली ठेवून या बरणीमध्ये आपण कोकमाच्या म्हणजे ज्या साली आहेत वरच्या त्या टाकतो आणि त्या टाकल्यानंतर असे आपण कोकम साफ करत असतो,
अर्धा किलोची पुडीच आण बेबी.
साफ करतो. आणि या कोकमांचा आपल्याला रस निघतो. या कोकमांचा रस तो कशा प्रकारे निघतो ते म्हणजेच ही कोकमांच्या साली आपण टाकतो ह्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर साखर सुद्धा टाकतो. या एवढ्याशा कोकमांना जवळजवळ पाव किंवा अर्धा किलो साखर जाते, कारण का जो आपण रस काढतो तो गोड रस येण्यासाठी आपण साखर टाकतो याच्यामध्ये. आणि साखर टाकल्यानंतर ही बरणी आपण उन्हामध्ये ठेवतो आणि उन्हामध्ये ठेवल्यानंतर साखर आणि कोकमांचा रस विरघळून संपूर्णपणे एक प्रकारे म्हणजे रस तयार होतं, ते मिश्रण तयार होतं, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मग ते आपण एका बॉटलमध्ये टाकून ठेवणार आहोत. तर बघा अशा प्रकारे माझी आई इथेही करते, कोकम सोलते, फोडते बघा कशी कोकम. आंबे सुद्धा आणले आम्ही एवढे, ही साखर सुद्धा घेतली बाजूला एवढी अर्धा किलो. तर बघायला गेलो तर आपण कोकमांचा रस हा पितो, तुम्हा सर्वांनाच माहिती असेल, पण हा आपल्या गावठी कोकमांचा रस तर खूपच भारी असतो, कारण का ओरिजिनल असतो संपूर्णपणे, ह्याच्यात मिश्रण नसतं कसलंच, म्हणजे पाणी वगैरे नाही. तर ओरिजिनल रस तुम्हाला दाखवणार आहे मी नंतर या बरणीतून निघालेलं. आणि पोटात दुखल्यानंतर सुद्धा कोकमाचा रस पितात. तुम्ही म्हणाल गोड असतं, पण ते चांगलं असतं. पोटात दुखल्यानंतर सुद्धा कोकमांचा रस पितात.
सरबत बनवायला
आणि सरबत सुद्धा बनवू शकतो आपण कोकमाच्या रसाचं, हे तुम्हाला माहिती असेल. पण ही जी पद्धत आहे म्हणजे कोकम फोडून कशा प्रकारे ते रस बनवतात ते बघा तुम्ही. आता कोकम आपले सोलून झाले आहेत, सोलून म्हणजे अजून आहेत थोडीफार. आता इकडे आमची पिंका साखर काढते ह्याच्यातून आणि साखर आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत.
सगळी टाकू.
बघा
बस.
बस एवढी आपण साखर पहिली टाकलेली आता ह्याच्यात. आता हिला हलवायची म्हणजे साखर ती संपूर्णपणे बरणीमध्ये जाते हळूहळू.
सगळं खाते.
ही साखर आपल्याला जास्त का टाकायला लागते, कारण का रस हा गोड निघायला गोड व्हायला पाहिजे त्याच्यामुळे.
टाका.
बरणी जरा आतल्या बांधावर.
टाकीवर ठेवतो.
कशाला?
टाकीवर ठेवतो.
बंद कर गॅस.
हॅलो हॅलो, तर साखर टाकली त्याच्यामध्ये. हॅलो हॅलो, थोडी खाली जाईल मग.
झाली. बरं.
ओके, झाकण लाव दिला.
हां.
साखर टाकली त्याच्यामध्ये, साखर गेली त्याच्यामध्ये खालपर्यंत संपूर्णपणे. हे बघा, प्लास्टिकची बरणी आहे ही. मोस्टली जर तुम्ही काचेची बरणी घेतली तर एकदम बेस्ट, कारण का काचेची बरणी लगेच तापते आणि लगेच तापल्या कारणामुळे काचेच्या बरणीमध्ये लगेच तापते काचेची बरणी, आणि काचेची बरणी लगेच तापल्यामुळे तिच्यामध्ये रससुद्धा लगेच निघतो.
नाही.
हे बघा, आता घेऊन चालले उन्हामध्ये बरणी. ही बरणी आता उन्हामध्ये ठेवायला लागेल आपल्याला, आणि उन्हामध्ये ठेवल्यानंतर हे ज्या वेळेला संपूर्णपणे तापेल बरणी त्यावेळेला आपोआप रस निघेल. तो मी तुम्हाला दाखवणार आहे, ते व्हिडिओमध्ये बनवून राहा. रस निघाल्यानंतर संपूर्णपणे आपला रस निघायला दिसतो इथे, आणि तो रस आपण नंतर बॉटलमध्ये काढणार आहोत. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा, खूप मजा येणार आहे. आमचं घर बघा पाठीमागून, घराचं काम सुद्धा खूप बाकी आहे. तर बघा फायनली कोकम संपलेत आणि ह्या ज्या बिया आहेत आता त्या म्हणजे सोलून संपले, या ज्या बिया आहेत त्या बियांचा आपण जो बियांचा रस निघतो तो सुद्धा ओतत आहोत आपण बॉटलमध्ये. पुढं करा अजून. हे बघा पुन्हा एकदा दुसऱ्या याच्यामध्ये आपण साखर टाकलेली आहोत आणि साखर टाकल्यानंतर हिला
अगं ते आत्याची पण आली आहे.
यातलं सगळं वर दोन वाट्या ना, दोन वाट्या वरलं.
आपण थोडी या बरणीला हलवतो.
वाजवी.
हे बघा आपण याच्यामध्ये साखर टाकतोय अजून. साखर जास्त टाकायला लागते रस गोड होण्यासाठी.
मग दोन वाटलंस ना, न भरायचं बंद कर.
तीन.
बस ते राहील खाली.
बस ते झालं आपली का खाली बंद कर फक्त.
हलाव.
हिला
झाकण कुठं आहे?
झाकण कुठे आहे?
नाही, मग ठेवतात तिथेच.
वेगळं. तरी सुद्धा दुसरी बरणी झाली. आता दुसऱ्या बरणी सुद्धा आपण दुसऱ्या बरणी सुद्धा कोकम टाकेल आहे आणि आता हिला सुद्धा इथे ठेवत आहोत. आणि ही सुद्धा तापल्यानंतर हिच्यात सुद्धा रस होईल. हिच्यात थोडंफार झालं असेल, हे बघा थोडंफार तुम्हाला दिसत असेल झालं, खालती थोडंफार तयार झालंय. हे रस खूप सुंदर असतं आणि म्हणजे हे रस खूप भारी लागतं, कारण का ओरिजिनल आहे कोकमांचं रस. तर हे आता सुकू द्या, सुकल्यानंतर तुम्हाला मी रस कशा प्रकारे म्हणजे याच्यातून काढायचा तो दाखवणार आहे एका बॉटलमध्ये. चला, मगाशी आपण प्लास्टिकच्या बरण्या इथे ठेवल्या होत्या, तर आता त्यांच्यामध्ये आपण बघतोय उन्हामध्ये आल्यानंतर त्यांच्यामध्ये हा बघा तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये रस किती जमा झाला आहे. तर हा रस आपण आता काचेच्या बॉटलमध्ये ओतणार आहोत. तर काचेच्या बॉटलमध्ये का ओतायचा हा रस, कारण का काचेच्या बॉटलमध्ये आहे ना हा रस चांगल्या पद्धतीमध्ये टिकून राहतो. तर चला आपण याला घरामध्ये घेऊन जाऊया <coughs> आणि काचेच्या बॉटलमध्ये ओतून ठेवूया. काचेच्या बॉटलमध्ये हा रस चांगल्या पद्धतीने टिकून राहतो. हे बघताय तुम्ही, माझी आई काचेच्या बॉटलमध्ये ओतते रस. हे बघा, ओरिजिनल कोकमाचा रस आहे. ऊन जास्त नाही त्या कारणामुळे रस आपल्याला आता कमी भेटलाय. आपण हे उद्या परत ठेवू उन्हामध्ये, त्यावेळेला परत आपल्याला रस मिळेल त्याच्यामधून. हाय अजून ते आहे.
राहू दे ना, साखरेचं पाणी असेल तर.
त्या बाटलीतून एवढा भेटला. आता या बरणीतून किती मिळते बघूया आपण. कमीच मिळेल कारण का ऊन कमी आहे त्याच्या कारणामुळे.
बनवते आता.
तर बघा ह्याच्यामध्ये दोन बरणीमध्ये मिळून अर्धी बॉटल मिळाली आपल्याला.
साखर आहे.
हा हे ओरिजिनल कोकमाचा रस, ओरिजिनल कोकमाचं सरबत आहे. तर हे बॉटलमध्ये भरपूर दिवस राहतं काचेच्या. तर चला, तर मित्रांनो कोकमांची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.